हाय, मी Konkanchi Kanya Sapna. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही आलो तिथे आमच्या वाडीमध्ये एक त्यांचं लग्न आहे चुलत दिरांचं, तर तिकडे भात भरडायचा प्रोग्राम चालू आहे, तर तिकडे आम्ही आलोत सगळे.
काय घे इसराक जाता काय? बयनी तांदडू घेऊन जाशी, तांदडू घेऊन जाशी. आणि म्हणा काय तुझी खंय गेली सासूबाई?
माझी सासूबाई घरा का
का म्हणणार बाय बाळू नवऱ्यानी केल्या, बाळा नवऱ्यानी गोळा केल्या. ते पोरीचं नाव आहे माका नाही जकायचा.
हो, नाव काय आहे? नाव काय?
तिच्या तिच्या मंगळसूत्रासाठी गोळा केला, मंगळसूत्रासाठी गोळा केला.
स्मिता, स्मिता.
नावच माका येणार.
स्मिता, स्मिता, स्मिता बोला.
स्मिता.
हा.
गौरी.
गौरी, गौरी, हा.
हा. गौरी.
मग माका घे मी वसाना होय आपल्या दोघांका घे.
मांडवाच्या मेंढी, मांडवाच्या दारी, तेलाची उसळी, तेलाची उसळी, मानाची उसळी.
माधवाचे दासी माधवाचे दासी
पूर्ण घेतलं ना मग. अरे कोमल, तुझं फोरहेड, ब्युटिफुल फोरहेड.
पाच दिवस पाच दिवसी माधवाचे
चावू काय मी तुला? Where is our
माझ्यावर भार व मनाचा, माझ्यावर भार व मनाचा.
माझ्या माझी केस मागे करशील कोंगाई बिंदी कानाच्या मागे टाक.
हा
तू जाऊ दे, ती गेली बोट खड्ड्यात.
तांदूळ दळू गं.
रात्री रात्री
हा हा देव काढा विचारलंय कसा आज विचारलंय
यशा म्हणजे काय? विसरून सांगूकच ना काय,
आज विसरूक नाही.
नाही नाही तर पत्रिका पत्रिकेला सांगलंय.
आज नाही म्हणजे नंतर
तू पत्रिकेत काय सांगलं मी खरं सांगते. तू पत्रिकेत काय सांगलं माहितीये? चार दिवस जेव ठेवा सांगितलंच की नाही, एवढाच सांगितलं. दळ दळूचा भरपूचा नाही नाही काय नाही बोलले, जेव ठेवा म्हणून सांगितलं.
काकींचा फोटो काढायचा.
वनाच्या का विमानाच्या?
हा.
मी ऐकले वनाच्या.
ही बाई आहे ना, नुसती खायला आली आहे फक्त, काडीचं काम नाही.
जर माझा फोटो आलेला दिसला नाही तर बघते तुला मग.
व्हिडिओ रेकॉर्ड होतोय इकडे.
फक्त येऊ दे.
चालू आहे, चालू. ही बाई ही बाई कुठे जाते?
ब- खादोडी बोलते बघितलं,
नुसती खायला फक्त येते.
आणि ही फक्त येऊन बसायला बघते.
चालू आहे. हम्म, असं गणपतीच वाटतोय नाही हो? हम्म, मस्त वातावरण पण तसंच झालेलं आहे.
भात भरडून इलाव. गे बाई, कडी आहे वाईच खोला. भात भरडून इलाव आणि काय हो? अरे बाप, भात भरडून इलाव. थांब, आपण फोटो पण काढूया. हो या, काढूया वाईच वाईच.